असं नाही आहे हे माहिती सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे या विषाणूच्या अनुषंगानं दिनांक तीन जानेवारी रोजीच आपल्याकडे महाराष्ट्र शासनाच्या मार्गदर्शक सूचना उपलब्ध झालेल्या आहेत परिपत्रक आपल्यापर्यंत पोहोचलेलं आहे आणि त्या सर्व मार्गदर्शक सूचना योग्य स्वरूपात अंमलबजावणी करण्याबाबत आणि त्या सर्व सूचनांचं काटेकोर पालन करण्याबाबत आपले माननीय महापालिका आयुक्त जे आहेत माननीय राजेंद्रजी भोसले सर पुणे महानगरपालिका यांच्या सूचनेनुसार आणि माननीय मंत्री क्षेत्रीय वैद्यकीय अधिकारी आहेत त्यानंतर परिमंडळ वैद्यकीय अधिकारी आहेत आणि एकूण सर्व आरोग्य यंत्रणे पर्यंत पोहोचविलेल्या आहेत आणि त्यांच्या बाबतीत आपण विविध स्तरावर जनजागृती करायला सुरुवात पण केलेली आहे आणि आपली जे सर्व रुग्णालय आहेत तिथे सारी ज्याला म्हणतो रेस्पिरेटरी इन्फेक्शन आणि आय एल आय म्हणजे इन्फ्लुएन्झा इलनेस या अनुषंगानं ओपीडी मध्ये सर्वेक्षण पण आपण करणे सांगितलेलं आहे आणि तशा जर काही केसेस आढळल्या तर त्याचं वेगळं रजिस्टर उपलब्ध ठेवण्याच्या अनुषंगाने आपण सूचना देण्यात आलेल्या आहेत त्यामुळे मला अनुषंगाने हेच सांगायचं आहे की आपण घेऊ नका घाबरून जाऊ नका फक्त सावध राहा आणि काळजी घ्या घेऊ नका फक्त सावध राहा आणि काळजी घ्या आरोग्य विभाग पूर्ण आपला तशी काही परिस्थिती उद्भवली तर काळजी घेण्यासाठी सज्ज झालेला आहे सक्षम आहे नायडू रुग्णालयामध्ये आपले साडेतीनशे जे आपलं वेगळे आयसोलेशनचे बेड इन्फेक्टिव्ह डिसीजेससाठी आपण ठेवलेले आहेत ते आपल्याकडे रेडी आहेत आणि त्या उपर जरी जास्त बेड लागले तर पण आपण जवळपास साडेतीन हजार बेडची व्यवस्था अर्जंट मध्ये करू शकतो की जशा जशा शासनाच्या सूचना आपल्याकडे येतील अनुषंगाने आणि जसे बदल होतील ते पण आपण वेळची वेळी आपण सर्वांना कळवत जाऊ आणि त्या अनुषंगाने आपण काळजी घेऊ